नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सई मात्र सागरला फोन करून कळवते की ती शाळेच्या मागच्या गार्डनमध्ये बसलेली आहे. तेव्हा सागर तिला रिपीट करून पुन्हा विचारतो की नक्की तू त्याच गार्डनमध्ये आहे ना? तर तेव्हा मात्र तिथे लपून सावनी हे सगळं ऐकत असते आणि आता सई म्हणते, हो मी तिथेच आहे, मुक्ताईची मला फार काळजी वाटते आहे, तिला काही होणार तर नाही ना? आणि त्यामुळे आता सागर म्हणतो, तू अजिबात काळजी करू नको, मी लगेच पोहोचतो तिथे. आणि इकडे मात्र आता मुक्ता आपल्या चेहऱ्यावर पाणी मारत असते कारण ती खूप टेन्शनमध्ये असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सागरच्या आधी सावनी तिथे पोलिसांना घेऊन पोहोचते आणि त्यानंतर मात्र ती सईला घेते आणि म्हणू लागते की माझ्या कागदाच्या तुकड्याने तुझ्या काळजाच्या तुकड्याला अखेर हिनावून घेतलंच. आणि इकडे मात्र लगेचच मुक्ता पुढे जाते तर मध्ये पोलीस तिला काठी दाखवतात आणि त्यामुळे आता सावनी सईला ओढत नेते आणि पोलीस मात्र मुक्ताला पकडून ठेवतात. तरीही मुक्ता सईच्या मागे पळत असते, परंतु आता ती तिथेच तोल जाऊन खाली पडते आणि खूपच जोरात रडू लागते आणि सई म्हणून आवाज देऊ लागते. इकडे सईसुद्धा खूपच रडत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की.